जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली शहापूर तहसील व उपजिल्हा रुग्णालयाला भेट. नवनियुक्त जिल्हाधिकारी पांचाळ यांनी दुपारी शहापूर तालुक्यातील महसूल व आरोग्य विभागाची पाहणी केली. यावेळी शहापूरचा भौगोलिक परिसर व वाढती लोकसंख्या पाहता 100 खाटांचे उपजिल्हा रुग्णालय अपुरे पडत असल्याचे गंभीर बाब आज समोर आली आहे. अत्यावश्यक रुग्णांना ठाणे येथे हलवण्यासाठी अंतर अधिक असल्याने रुग्णांना दर्जेदार सुविधा मिळाव्यात यासाठी तालुक्यात गंभीर रुग्णांसह गर्भवती महिला व लहान मुलांच्या रुग्णालयाची गरज आहे. त्या दृष्टीने प्रयत्न सुरू असून शहापुरात 200 खाटांचे रुग्णालय व ट्रॉमा केअरसाठी शहापूर लगत असलेल्या जलसंपदा विभागाची किंवा पर्यायी जागा शोधून एका महिन्यात शासनाला प्रस्ताव सादर करण्यात येईल, अशी माहिती ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी शहापुरात आज दिली. यावेळी शहापूर तहसील कार्यालयात विविध योजनांचा आढावा घेतल्यानंतर जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ साहेब यांनी शहापूर उपजिल्हा रुग्णालयाला आज भेट दिली. अतिदक्षता विभाग, बालरुग्ण विभाग, पुरुष व महिला कक्ष, शस्त्रक्रिया विभाग, डायलिसिस विभाग तसेच रुग्णांना देण्यात येणारी औषधालयातील विविध औषधांची तपासणी केली. खास करून लहान मुलांची औषधे बारकाईने तपासून मुदतबाह्य औषधांचा दर 3 महिन्यांनी आढावा घेण्याबाबत संबंधितांना सांगितले. गेल्या 8 महिन्यांपासून रुग्णालयात सुरू असलेल्या DNA molecular लॅबबद्दल विचारणा केली असता काम सुरू असून लॅबमधील तज्ज्ञांची भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यावर संबंधित लॅब सुरू करण्यात येईल, असे जिल्हा शल्यचिकित्सक कैलास पवार यांनी गडबडून स्पष्ट केले. त्यानंतर शहापूर लगत असलेल्या जलसंपदा विभागाच्या जागेची पाहणी करून संबंधित जमिनीचा प्रस्ताव सादर करण्याबाबत संबंधित विभागाला सूचना केल्या. यावेळी उपविभागीय अधिकारी अमित सानप, तहसीलदार परमेश्वर कासुळे, वैद्यकीय अधीक्षक अशिलाक शिंदे, गजेंद्र पवार, निवासी नायब तहसीलदार वसंत चौधरी यांसह आरोग्य व तहसील कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान लोकप्रतिनिधींशी व जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याशी चर्चा करून व जिल्हा नियोजन विभागाच्या माध्यमातून प्रस्ताव सादर करून शहापूर उपजिल्हा रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना दर्जेदार सुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केले. विविध महामार्ग, वाढती लोकसंख्या, अपघातग्रस्त, गर्भवती महिला, लहान बालके या रुग्णांना आवश्यक असलेल्या अत्याधुनिक रुग्णालयासाठी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ साहेब यांनी प्रयत्न सुरू केल्याने तालुकावासियांना मोठा दिलासा मिळणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Shahapur वार्ता, निवेदिका करुणा गगे.